ऐकावे जनाचे करावे मनाचे. मला काय होतंय हे बाकीच्यांना कळत नसतं. माझं दुःख मलाच माहिती असतं. माझा सुख, माझा अनुभूती, माझा आनंद माझा मलाच कळत असतो. दुसऱ्यांचा सहभाग घेण्याची आवश्यकताच नसते. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. आजाराची सुरुवात ही बाहेर नसते, ही आतून झालेली असते. आणि आतून जो बदल सुरू होत असतो तो कोण करत असतो? आपल्याच आजूबाजूची जी मंडळी असतात ती हा आपल्यावर संस्कार करतात की तू आजारी आहेस, तुझं आता वय उलटून गेलेलं आहे, तुला आता असं असं करावं लागेल, तू असं केलं नाहीस तर असं होईल. आणि याच्यात सगळ्यात मोठा सहभाग कोणाचा असतो माहितीये? सगळ्या भगिनी वर्गाचा. या सगळ्या बहिणी तुमच्यावर दबाव असा टाकतात की तुम्ही तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी ह्या सगळ्या टेस्ट करून घ्या, ही सगळी औषधं सुरू ठेवा आणि आम्ही जसं करतोय तशीच तुम्ही पण आयुष्यभर औषधं खा, असा मौलिक सल्ला देत असतात. हा सगळा सगळा सल्ला बरोबर नाहीये. ह्या सगळ्या भगिनी, भगिनी म्हणजे कोण कोण? तुमची स्वतःची सख्खी बहीण, तुमची स्वतःची चुलत बहीण, तुमची स्वतःची आत्ते बहीण, तुमची स्वतःची मामे बहीण, या मावस बहीण, ह्या झाल्या तुमच्या स्वतःच्या. बायकोच्या पण येतात. बायकोची सख्खी बहीण म्हणजे मेवण्या, बायकोच्या आणखीन मैत्रिणी असतात, त्या बहिणी सन्मानच मानायच्या असतात, मग त्या सुद्धा सगळ्या. मग तिच्या आणखीन कोणतरी आत्ते असते, मावशी असते, ती येऊन सल्ले देत असते. ही सगळी सल्ले देणारी मंडळी पूर्ण एवढी नाही आहेत. हे आता वडिलांकडचं झालं, मग आत्ते असेल, मावशी असेल, या सुद्धा वडिलांच्या बहिणीच झाल्या ना, त्या सुद्धा येतात. नंतर माझ्या मुलाची बहीण म्हणजे कोण? <laughs> स्वतःची मुलगी, ती सुद्धा यामध्ये सहभागी असते. हे कटकारस्थान जे आहे ना, ह्या कटकारस्थानातनं आपल्याला बाहेर पडायचंय. ऐकावे जनाचे करावे मनाचे. मला काय होतंय हे बाकीच्यांना कळत नसतं. माझं दुःख मलाच माहिती असतं. माझा सुख, माझा अनुभूती, माझा आनंद माझा मलाच कळत असतो. दुसऱ्यांचा सहभाग घेण्याची आवश्यकताच नसते. सल्ले देण्याचं काम फुकटचं असतं म्हणून ते करतात. जेव्हा विकतचं काम करायची वेळ येते, ह्याच्यातला एकही जण मदतीला येत नाही. <laughs> तुम्ही हसताय मनातल्या मनात, मी बघतोय तुम्हाला. का? कारण तुम्हाला हा अनुभव यापूर्वी येऊन गेलेला असेल. सल्ले देणं खूप सोपं असतं. परवाच माझी एका रुग्णाशी भेट झाली आणि मी त्या रुग्णाला विचारलं की तू आत्ता ज्या अवस्थेत आहेस त्या अवस्थेत तू हॅपी आहेस का? ती म्हणाली हो, मी हॅपी आहे. आता समजा तुझं दुसरं ऑपरेशन करायचं ठरवलं, पहिलं ऑपरेशन तिचं झालेलं होतं कॅन्सरचं, रिकरन्स होता आणि त्याच्यातनं तिची सुटका नव्हती. म्हटलं तुला शेवटपर्यंत आनंदात ठेवण्याची जबाबदारी माझी असेल. मग तिची बहीण आली, ती बहीण सांगते, बहिणीचं वय 78, हिचं वय 62. ती सांगते की असं असं करून घे ग सगळं, तू आता परत कशाला हे सगळं आयुर्वेदिक औषधं करतेस, ते पहिलं जसं ऑपरेशन केलंस तसंच कर. म्हटलं तिला एकदा मला फोन करायला सांगा आणि स्पीकर ऑन ठेवा, मी तुमच्या दोघांशी बोलतो. झालं, ती बरोबर आली आणि माझ्या ट्रॅपमध्ये मिळाली. तिला मी सांगितलं लावा फोन मला. मग तिने फोन लावला, स्पीकर ऑन ठेवला. म्हटलं तिच्या ऑपरेशनचा सगळा खर्च करायला मी तयार आहे. आपण कुठच्या तरी चांगल्या वेलनेस सेंटरमध्ये जाऊन तिची 15 दिवसांची राहण्याची व्यवस्था सुद्धा मी करतो, काही प्रॉब्लेम नाहीये. खर्चाचं सुद्धा काही तुम्ही बघू नका, फक्त पुढे 6 महिने तिच्या बरोबर तुम्ही राहायला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
6 महिने काही मला जमणार नाही, माझं घर आहे माझं, मग सल्ले द्यायचे नाहीत. सल्ले द्यायचे असतील तर ते शेवटपर्यंत निभावण्याचे सल्ले असतील तरच द्या. फुकटच्या सल्ल्यांची त्या रुग्णेला गरज नाही, हे मी त्या रुग्णेचा एक जबाबदार वैद्य म्हणून तुम्हाला सांगतोय. हे सांगण्याचं धाडस सुद्धा वैद्यांमध्ये नाही हो आज. मग तीही सांगते म्हणून आणि ती सांगते म्हणून तो झाडावरचा कावळा सांगतो, पिंजऱ्यातला पोपट सांगतो, अरे ह्याला काहीच अर्थ नसतो. ऐकावे जनाचे करावे मनाचे, माझ्या वेदना मलाच माहिती आहेत, ह्यातनं बाहेर पडण्याचा मार्ग माझा वैद्य मला सांगत असतो. त्या वैद्यावर पूर्ण विश्वास ठेवा. जसा माझ्या हृदयावर माझा विश्वास आहे तसा माझ्या वैद्यावर माझा विश्वास आहे, असं ठामपणे जेव्हा एखादा रुग्ण त्याच्या नातेवाईकांना ठामकावून सांगतो तेव्हा आपल्याला औषधांचा परिणाम आणखीन चांगला करता येऊ शकतो. त्याला आध्यात्मिक उपासनेचं बळ पण मिळतं, मानसिक शक्ती पण मिळते आणि आमचं जे बॉन्डिंग असतं रुग्ण आणि वैद्य यांचं बॉन्डिंग हे अधिक चांगलं जेव्हा होईल तेव्हा त्या वैद्याला त्या रुग्णाचा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावरचा रोग बाहेर काढणं सोपं जात असतं. धन्यवाद.